सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या आपण पाहतोय नवरात्र विशेष उपवासाच्या काही निवडक रेसिपीज. तुम्हाला सुद्धा या उपवासाच्या कालावधीमध्ये तोच तोच नेहमीचा बटाट्याचा आणि साबुदाण्याचा चिवडा खाऊन जर कंटाळा आला असेल तर आज आपण पाहतोय नेहमीपेक्षा वेगळा असा खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत, गोड, आंबट, तिखट, चटपटीत कच्च्या केळीचा उपवासाचा चिवडा. कच्च्या केळीचा उपवासाचा चिवडा बनवण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम आपल्याला एका कढईमध्ये शेंगदाणा तेल मंद आचेवर गरम करण्यासाठी ठेवायचे. आता आपल्याला डार्क हिरव्या रंगाची लांबसडक सहा मद्रासी कच्ची केळी घ्यायची आहेत. मार्केटमधून केळी घेताना आपल्याला केळी व्यवस्थित तपासून घ्यायची आहेत. केळी बोटांनी दाबून पाहायची आहेत. केळी अजिबात दबली जाता कामा नयेत. हे पहा, केळीचा रंग अगदी फिक्कट हिरवा सुद्धा असता कामा नये, पूर्णपणे डार्क हिरवा रंग हवा आहे. ज्यांच्याकडून आपण केळी घेणार आहोत ना त्यांना सांगायचं आहे भाजीसाठी किंवा वेफरसाठी केळी हवे, ते बरोबर देतात. आता केळी पूर्णपणे बुडली जातील अशा भांड्यामध्ये आपल्याला ताक घ्यायचं आहे. आपण केळी किसून त्यांचा चिवडा करणार आहोत, म्हणून यापैकी जी किसणी आपल्याला सोयीस्कर वाटेल ना ती किसणी आपल्याला घ्यायची आहे. आता एक केळी घ्यायची आहे. केळीच्या देठाकडील आणि तळाचा अर्धा अर्धा इंचाचा भाग आपल्याला काढून फेकून द्यायचा आहे. आणि हे पहा, साल कटरच्या साहाय्यानं अशा पद्धतीने आपल्याला केळीची सालं काढून घ्यायची आहेत. आणि केळीची साल काढताना आपल्याला केळीची साल अगदी पूर्णपणे निघायलाच हवी असं काही नाही, थोडासा वरचेवर हिरवा लेअर असला तरी सुद्धा चालणार आहे, म्हणजे अगदी पांढरं शुभ्र केळी दिसायला हवं असं काही नाही. हे पहा, आपल्या पहिल्या केळीचं साल काढून झालेलं आहे. आता हे साल काढून झालेलं केळं आपल्याला या ताकामध्ये बुडवून ठेवायचं आहे आणि दुसरं केळं आपल्याला सोलायला घ्यायचं आहे, म्हणजे साल काढायला घ्यायचं आहे. केळीचं साल काढल्यानंतर ते उघडं ठेवलं ना तर काळं पडतं, म्हणून आपल्याला अशा पद्धतीनं ते ताकात ठेवायचं, म्हणजे काळं पडत नाही. हो, पण ताकामध्ये एक चमचाभर मीठही घालायचं आहे बरं का. हे पहा, दुसरं केळं आपण सुरीच्या साहाय्यानं नेहमी साल काढतो ना तसं काढण्याचा प्रयत्न करतोय, परंतु साल अगदी पटकन निघत नाहीये, तुकडे तुकडे होतात. याचाच अर्थ आपल्या केळी अगदी व्यवस्थित आहेत, म्हणजे जशा आपल्याला हव्यात ना तशाच आहेत, पूर्णपणे कच्च्या आहेत. म्हणून आपल्याला सालकटरच्या साहाय्यानं साल काढणं अगदी सोयीस्कर आहे. सुरुवातीला आपल्याला फक्त दोनच केळींची सालं काढून घ्यायची आहेत. किसणीवर अख्खं केळी किसणं जरा जिकरीचंच असतं, म्हणून हे पहा केळीची आपल्याला अशा पद्धतीनं दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. आता अर्धी वाटी पाणी घ्यायचं, या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा साखर घालायची आणि पूर्णपणे हे दोन्ही जिन्नस पाण्यामध्ये विरघळून घ्यायचे आहेत. केळीचा किस तेलामध्ये तळताना आपल्याला त्यामध्ये हे एक चमचा पाणी घालायचे, म्हणजे सगळ्या केळीच्या किसाला मीठ आणि साखर लागते आणि केळीचा किस सुट्टा होण्यास थोडीशी मदत होते. या व्यतिरिक्त आपल्याला चिवड्यासाठी एक वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप, अर्धी वाटी शेंगदाणे, मूठभर काजू पाकळ्या, एक चमचा आमचूर पावडर, चार पाच तिखट हिरव्या मिरच्यांचे काप आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचे आहे. तोपर्यंत आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालं, गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि हे पहा, किसणीच्या साहाय्यानं अशा पद्धतीने आपल्याला ही केळी तेलामध्ये किसून घ्यायची आहे.
आणि केळी किसताना शक्यतो किसणी फिरवत राहायची आहे, म्हणजे केळीचा किस एकाच जागी तेलामध्ये पडणार नाही, थोडासा वेगवेगळा पडण्यास मदत होईल. म्हणजे आपल्या बटाट्याचा किस कसा अगदी सगळा सुट्टा सुट्टा होतो तसा काही केळीचा किस अगदी इतका सुट्टा होत नाही, थोडासा चिकटच असतो, त्यामुळे थोडे गोळे त्याचे तयार होतात. आता यामध्ये आपल्याला आपण जे मीठ आणि साखरेचं पाणी केलं आहे ना त्यातलं दीड ते दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि पाणी सोडल्यानंतर लगेचच त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. जेव्हा पाण्याचा आवाज थोडासा कमी व्हायला सुरुवात होईल ना तेव्हा गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर हा किस आपल्याला अशा पद्धतीनं झाऱ्याच्या साहाय्यानं उलटपालट करून घ्यायचा आहे आणि बुडबुडे कमी होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत एकसारखा हलवत राहायचा आहे. मध्यम आचेवर तीन चार मिनटं एकसारखं हलवत राहिल्यानंतर हे पहा आपला किस आता तळत आलेला आहे. किसाचा रंग देखील बदलला आहे आणि बुडबुडे देखील कमी झालेले आहेत. आपला किस तळून झालेला आहे. आता हा किस आपल्याला एखाद्या डीप झाऱ्याच्या साहाय्यानं कढईच्या बाहेर काढायचा आणि बोलमध्ये ठेवायचा आहे. छोट्या किसणीच्या साहाय्यानं केळी किसणं तुम्हाला थोडं किचकट वाटत असेल, अवघड वाटत असेल ना, तर हे पहा अशा पद्धतीनं मोठ्या किसणीच्या साहाय्यानं तुम्ही केळी किसू शकता. परंतु लक्षात ठेवा, आपण डायरेक्ट तेलावर ही किसणी धरतोय, त्यामुळे तेलाची गरम वाफ हातावर येते, हाताचा दाह होतो, म्हणून आपण किसणी थोडी वरच धरून केळी किसायची आहे. किंवा मग सगळ्यात सोपं, प्लेटमध्येच आपल्याला ही केळी किसून घ्यायची आणि थोडा थोडा किस आपल्याला तेलामध्ये हळूवारपणे सोडायचा आहे. किस थोडासा एकमेकांना चिकटतो, परंतु थोडाफार तळताना तेलामध्ये सुटतो देखील आणि किस चिकटला तरी काहीच हरकत नाही, आपण नंतर तो सोडवूनच घेणार आहोत. हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, किस तळताना आपल्याला अजिबात घाई करायची नाहीये. किसाचा रंग पूर्णपणे बदलायला हवा आणि तेलावरील बुडबुडे सुद्धा जवळपास पूर्ण बंद व्हायला हवेत. म्हणजे केळीचा किस आपल्याला अगदी खमंग खरपूस तळून घ्यायचा आहे. किस जर थोडा जरी कच्चा राहिला ना तर आपला सगळा चिवडा लूज पडेल. आपण सगळी केळी सोलून घेतलेली आहेत आणि त्यांचा किस तळून घेतलेला आहे आणि तो किस आपण एका बोलमध्ये काढून घेतलेला आहे. आता जितका केळीचा किस एकमेकांना चिकटलेला असेल ना तो किस आपल्याला जितका शक्य असेल तितका हळूवारपणे सोलून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये जे तेल उरलंय ना ते सगळं तेल आपल्याला वापरायचं नाही आहे, म्हणून त्यातलं थोडंसं किंवा निम्मं तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि उरलेल्या तेलामध्ये आपल्याला इतर जिन्नस तळायला सुरुवात करायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत खमंग खरपूस तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर कच्चे राहिले ना तर ते दाताखाली आल्यावर फुटत नाही आणि चवही अगदी वेगळी लागते, म्हणून शेंगदाणे आपल्याला अगदी खमंग खरपूस तळून घ्यायचे आहेत. हे पहा शेंगदाण्यानं रंग बदलला आणि तळे देखील जायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ आपले शेंगदाणे खमंग खरपूस अगदी कुरकुरीत तळले गेलेत. आता हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि आपण जो केळीचा किस तळून घेतला ना त्या केळीच्या किसावर आपल्याला हे शेंगदाणे अगदी हळूवारपणे सोडायचे आहेत. आता मुठभर काजू पाकळ्या घालायच्या आणि काजू पाकळ्या देखील आपल्याला शेंगदाण्याप्रमाणेच मंद आचेवर खमंग तळून घ्यायच्यात. काजू लगेच तळून होतात. हे पहा आपले काजू तळून झालेले आहेत. आता हे काजू देखील आपल्याला तळलेल्या केळीच्या किसांवर घालायचे आहेत आणि लगेचच आता आपल्याला सुकं खोबरं तळायला घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्याचे काप तर लगेच तळले जातात, जास्त वेळ तळले ना तर ते करपतात, म्हणून हे पहा जास्त वेळ तळायचे नाही. रंग बदलायला सुरुवात झाली की सुक्या खोबऱ्याचे काप काढून घ्यायचे आणि ते देखील आपल्याला तळलेल्या केळीच्या किसांवर घालायचे आहेत. आता हे कढईमध्ये जे गरम तेल उरलं आहे ना, हे सगळं आपण चिवड्यासाठी वापरणार नाही आहोत, म्हणून आवश्यक एवढं दोन तीन चमचे तेल आपल्याला कढईमध्ये ठेवायचं आणि बाकी सगळं तेल काढून घ्यायचं आहे. आता हे जे उरलेलं तेल आहे ना, यामध्ये आपल्याला एक चमचा अर्धवट कुटलेले जिरे, तिखट हिरव्या मिरच्यांचे काप आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आणि ही फोडणी आपल्याला आपण जे आत्ता सगळे जिन्नस तळलेल्या किसावर घातले ना त्यावर घालायची आहे आणि सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या फोडणी करण्याच्या व्हिडिओ क्लिपला टेक्निकल एरर आली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ मी तुम्हाला इथे दाखवू शकत नाही आहे, त्याबद्दल खूप खूप क्षमस्व. हे पहा, आपण तळून घेतलेले सगळे जिन्नस म्हणजे शेंगदाणे, काजू, खोबरं, मिरची, जिरे, आमचूर पावडर यांची फोडणी देखील यामध्ये मिक्स केलेली आहे. आपला चिवडा कुरकुरीत तर झालाच आहे, शिवाय तेलकट अजिबात झाला नाही आहे. मिक्स केल्यानंतर सगळा चिवडा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर हे पहा, चार चमचे साखर, अर्धा चमचा मीठ मी मिक्सरवर फिरून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही पावडर आपल्याला या चिवड्यामध्ये हळूहळू घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपण जे चिवड्यासाठी बारीक मीठ वापरतो ना, ते सगळं काही चिवड्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही, तळाशी जाऊन बसतं. म्हणून अशा प्रकारे ते साखरेबरोबर बारीक करून घ्यायचं आणि मग चिवड्यामध्ये घालायचं. शिवाय चिवडा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला साखर आणि मीठ घालायचे. जर चिवडा गरम असताना आपण साखर आणि मीठ घातलं ना तर साखर आणि मिठाला पाणी सुटतं आणि आपला चिवडा लूज पडतो, कुरकुरीत राहत नाही. हे पहा, आपले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. शिवाय चिवडा हातानं मिक्स केला आहे तरी देखील हाताला अजिबात तेल दिसत नाही आहे, म्हणजे आपला चिवडा अजिबात तेलकट झालेला नाही आहे. आपला उपवासाचा कच्च्या केळीचा चिवडा तयार झालेला आहे. तयार झालेला हा चिवडा आपल्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि नंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे लूज पडणार नाही, संपेपर्यंत कुरकुरीत राहील. पहा बरं किती कुरकुरीत झाला आहे आपला चिवडा. आवाज तर आहे का? तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये नेहमीपेक्षा वेगळा असा कच्च्या केळीचा उपवासाचा चिवडा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.